वागदे येथील राजेंद्र बळीराम गावडे या वृद्धाचा कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीप्रमाणे मृत्यू झाला होता आणि त्यानंतर वागदेवासीय तसेच कणकवली येथील अ, माजी लोकप्रतिनिधींनीसुद्धा अ, डॉक्टरांना धारेवर धरलं होतं. त्यानंतर इथं कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील यांनीसुद्धा धाव घेतली होती. त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर काहीतरी तोडगा निघालेला आहे. अ, सरपंच, काय सांगाल? आपण इथं ठिय्या आंदोलन दिलं होतं, घेराव घातला होता डॉक्टरांना आणि काय तोडगा निघाला आहे?
आताच डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्याशी सर्व ग्रामस्थांचा आणि आमचे माजी नगरसेवक नगरसेवक अ, संजय कामतेकर असतील, अण्णा कोदे असतील व सर्व ग्रामस्थांची चर्चा झाल्यानंतर श्रीपाद हॅट पाटील यांनी सर सा सरांनी सांगितलं की त्या जो राजेंद्र पाटील जो मृत्यू झाला त्याचा मुलगा आहे, त्याचा प्रस्ताव त्याचा त्याचा प्र त्याचा जो प्रस्ताव आहे नोकरी संदर्भातचा प्रस्ताव शासनाकडे आपण पाठवून देऊ असं सगळ्यांच्या चर्चेदरम्यान निष्पन्न झालेलं आहे.
अ, संजयजी, आपण सुरुवातीपासून या घटनेमध्ये होता. खरं म्हणजे डॉक्टरांना जाब विचारण्यापासून ते पेशंटच्या नातेवाईकांना, वारसांना न्याय मिळवून देण्यापर्यंत आपण इथं महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. पालकमंत्री महोदयांशी सुद्धा आपण चर्चा केली आहे. काय झालं नेमकं?
पालकमंत्री महोदयांशी आम्ही त्या मी स्वतः चर्चा केली असताना त्याच्यानंतर त्यांना त्यांनी फोन पाटील साहेबांकडे द्यायला लावला, त्यांच्याशी चर्चा आला. योग्य प्रकारे त्याचा ज्या म, मृत्यू झालेला आहे त्याच्या मुलाला योग्य प्रकारे शासनातर्फे न्याय देण्याचं का आश्वासन पालकमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना दिलेलं आहे. तसेच चर्चा आपण पाटील दि- ब- श्रीपाद पाटील साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे आणि त्याचा नोकरीचा प्रस्ताव ते योग्यरित्या पाठवून त्याचा पाठपुरावा करून त्याला नोकरीवर जास्तीत जास्त लवकरात लवकर कसं घेता येईल याचा प्रयत्न आम्ही सर्व लोक ग्रामस्थ करणार आहोत.
संदीपजी, एक महत्त्वाची मागणीसुद्धा होती आपली की अ, पेशंटच्या वारसांना इथं डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने हा मृत्यू झाला आहे. हे खुद अ, खुद्द सी एस सर असतील म्हणा किंवा वैद्यकीय अधिकारी जे आले होते ओरसवर्ण सिव्हिल हॉस्पिटलमधून, त्यांनीसुद्धा मान्य केलं होतं आणि आपली मागणी होती की मृताच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. तर याबाबत आपलं समाधान झालं आहे का किंवा नातेवाईकांचं समाधान झालं आहे का?
येणाऱ्या काळात सर्व डॉक्टरांशी डॉक्टर साहेब म्हणाले की येणाऱ्या काळात सर्व डॉक्टरांशी चर्चा करून आपल्या पद्धती ज्या पद्धतीने शासकीय पद्धतीने असो किंवा गोपीनाथ मुंडे शासकीय योजनेतून असो किंवा वैयक्तिक काही अ- योजनेतून असो, या जर नुकसान भरपाई जर भविष्यात येणाऱ्या काळात देण्यात येईल असं डॉक्टरांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
मृतदेह ताब्यात न घेण्यावरती आपण ठाम होता, आता आपली भूमिका काय?
डॉक्टर साहेबांनी डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी आप आम्हाला आश्वासित केलेलं आहे सर. त्याच संदर्भात पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये अ, ब- त्याच्या वारसांना नोकरी संदर्भात आपण शासकीय दरबारी प्रयत्न करू. त्यामुळे आम्ही आता तो मृतदेह ताब्यात घेत आहोत.
तर एकंदरीत अ, राजेंद्र बळीराम गावडे या रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतरच्या घटना अ, किंवा घडामोडी आपण पाहिल्या तर पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्तक्षेपानंतर हा विषय इथं तुर्तास थांबलेला आहे. मृत असलेले राजेंद्र अ, गावडे यांच्या वारसांना शासकीय नोकरीसाठी प्रस्ताव जो आहे तो पाठवण्यात येतील येईल आणि त्यासाठी जो काय आवश्यक मदत असेल ते सुद्धा पालकमंत्री यांनी करण्याचं इथं ग्वाही दिलेली आहे. त्यानंतर मृताच्या वारसांना जो काय आर्थिक अ, नुकसान भरपाई मिळणार अ, मिळणं अशी त्यांची मागणी होती, ती सुद्धा मागणी काही अंशी इथं पूर्ण झालेली दिसून येते आणि त्यामुळे मृतदेह जो आहे तो आता ताब्यात घेऊन पुढील अ, अंत्यसंस्कार जे आहेत ते नातेवाईकांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.